नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत मिर मिरची तळणार आहोत. तर मिर मिरच्या निवडताना कमी तिखट निवडायच्या, छान लागतात. तुम्ही नुसत्या खाल्ल्या तरी चालतात किंवा सॉससोबत, चपातीसोबत खाऊ शकता किंवा समजा आपण डाळ भात बनवला तर तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. खूप छान लागतात. फक्त कमी तिखट निवडायच्या, म्हणजे निवडायच्या कशा तर खूप डार्क असतील त्या नाही घ्यायच्या, कमी डार्कवाल्या घ्यायच्या. त्या कमी तिखट राहतात, त्याच्यामध्ये बिया पण कमी असतात आणि त्या तिखटवाल्या असतात त्याच्यात बिया पण आतमध्ये भरपूर असतात. तर बघून घ्यायच्या मिरच्या कमी तिखट. मी असे मध्ये काप करून घेते बघा मिरचीचे, आणि काप करून आपल्याला मधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत, पूर्ण काढून घ्यायच्या. तिखट लागत नाही बिया काढल्यानंतर, तळता म्हणजे तळल्यानंतर. तर तुम्ही अशा अख्ख्या पण ठेवू शकता किंवा मध्ये तुकडे करून छोटे छोटे तसे पण तळू शकता, चार तुकडे करून. आता आपल्याला पाण्यामध्ये दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये काय बिया वगैरे असतील तर सगळ्या निघून जातील. तर मी तुकडे करून घेते बघा मी कसे तुकडे केले छोटे छोटे, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी पण सोपे जातात आणि खायला पण छान दिसतात. मैत्रिणींनो करून बघा, तोंडी लावायला समजा भाजी नसेल, डाळ भात बनवला तुम्ही तर नक्की बनवून बघा. तर आपल्या मिरच्यांची पूर्ण बिया काढून झालेल्या आहेत, तुकडे करून झालेले आहेत. आता मी धुवून घेते. याच्यामध्ये थोडंसं मीठ मीठ टाकायचं. मीठ टाकून आपल्याला मिरच्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे त्याच्यामध्ये आत बिया वगैरे राहिल्या असतील तर त्या पण निघून जातील. तर मी दोन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला पाणी पूर्ण निचरून घ्यायचं आहे. आता त्यानंतर इथे मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये बघा आपल्याला चण्याचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला चण्याचं पीठ खूप पातळ किंवा घट्ट करायचं नाही, आपल्याला मिरचीला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता याच्यामध्ये चण्याच्या पिठामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट टाका, नाही टाकलं तरी चालेल. मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, याच्यामध्ये थोडा ओवा टाकून घेतलेला आहे. हातावरती चोळून आपल्याला ओवा टाकायचा आणि सोडा टाक सोडा टाकायचा, थोडा टाकायचा, खूप नाही टाकायचा, नाही तर खूप तेल खेचल्या जातं. ओवा पण मी हातावरती चोळून टाकून घेतलेला आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर मी पेस्ट बनवून घेते.
जराशी दोन ते तीन मिनटासाठी फेटून घ्यायचं, म्हणजे आपले जे आपण मिरच्या तळल्यानंतर एकदम हलकं पीठ होतं ते, तर फेटून घेत आहे मी. तर बघा इतपत आपल्याला पातळ बनवायचं आहे. आता आपण ज्या मिरच्या चिरून ठेवलेल्या होत्या त्याच्यावरतून आपल्याला थोडंसं मीठ लावायचं आहे. तर म्हणजे तिखट असल्या तर तिखट लागणार नाहीत. मी थोडंसं चिमटीवर मीठ मिरच्यांना लावून घेतलेलं आहे. म्हणजे आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं आहे, पण मिरच्यांना थोडं लावलं ना तर टेस्ट लागते, नाहीतर मिरच्या एकदम आळणी आळणी लागतात. तर मिरच्या सग मिरच्यांचे सगळे तुकडे मी पिठामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि पिठामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या सगळ्या मिरच्यांना पीठ लागलं गेलं पाहिजे. नक्की मैत्रिणींनो करून बघा तुम्ही, मस्त असे कुरकुरीत आपल्याला आता तळून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण ठेवून दिलेलं मिरच्यांना पीठ लावून. त्यानंतर इथे कढई घेतलेली आहे मी, तेल टाकलेलं आहे. आपण भजी तळतो त्याचप्रमाणे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर आता एक एक करून मी सोडत आहे तेलामध्ये. मस्त कुरकुरीत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. ह्या नुसत्या खाल्ल्या तरी छान लागतात, सॉससोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता. तर नक्की करून बघा तुम्ही. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करायला विसरू नका. आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघता ते पण मला कमेंट करा. तर बघा मस्त असे कुरकुरीत आता मी तळून घेत आहे. कमी गॅस ठेवायचा आपल्याला, तेल आपल्याला पहिलं फुल गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जेव्हा मि मिरच्या टाकल्यानंतर आपल्याला कमी गॅस करायचा आहे, नाहीतर काय होईल, आपल्या वरती आपण जे चण्याचं पीठ लावलेलं आहे ते जास्त भाजल्या जाणार, आतमध्ये मिरच्या कच्च्या राहतील. त्यामुळे आपल्याला तेल जास्त गरम करून नंतर कमी गॅसवर मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता माझ्या पहिला घा तळून झालेला आहे. आता बघा दुसरं टाकले आहेत मी. आता त्या पण कमी गॅसवरती मी मस्त कुरकुरीत अशा भाजून घेत तळून घेते सॉरी. तर मैत्रिणींनो कसा वाटला माझा मिरच्यांच्या मिरच्यांची रेसिपी, तुम्हाला तळलेल्या मिरच्यांची रेसिपी कशी वाटली नक्कीच कॉमेंट करा. तर बाय मैत्रिणींनो. मैत्रिणी.